नमस्कार मंडळी, एक चमचा स्वाद चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. चला मग मंडळी, आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी आजची रेसिपी आहे उकडीचे मोदक. त्यासाठीचं साहित्य इथे मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं मी गॅस चालू करून एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा असं तूप घातलेलं आहे. एक चमचा तुपामध्ये एक चमचा असं खसखस घातलेला आहे. आता हे तुम्ही दोन्हीही घातलं नाही तरीही चालतं, थोडंसं परतून घ्यायचं. हे परतून घेतल्यानंतर इथं मी ओलं खोबरं खिसून घेतलेलं आहे. तुम्ही हे खोबऱ्याचं वरचं साल काळपटपणा काढून घेऊन आणि मिक्सरमध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. इथं मला अशाच पद्धतीनं आवडतं म्हणून मी ह्या पद्धतीनं बनवत आहे. तुम्ही ह्याचं मिक्सरमधनं सुद्धा थोडंसं बारीक फिरवून घेऊ शकता आणि त्याच्यावरचं जे काळपटपणा वरचं कवर असतं ते सुद्धा काढून घेऊ शकता. खूप जास्त वेळ परतून घ्यायचं नाही, साधारण अर्धा ते एक मिनिटच असं थोडंसं वलसरपणा कम हो होईपर्यंत परतून घ्यायचं, साधारण अर्धा मिनिट असं परतून घ्यायचं. त्यानंतर इथं दोन कप खोबऱ्याचं खवसाठी इथं मी एक कप असं गूळ घेतलेला आहे. म्हणजे गुळा गुळाच्या खोबऱ्याच्या दोन कप खोबरं असेल तर एक कप असं गूळ घेतला. थोडंसं ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. गूळ मिक्स झाला ना लगेच गॅस बंद करायचं, खूप जास्त परतून घ्यायचं नाही आहे ह्याला. आता इथं विलायचीचे पूड घातलेलं आहे, तुम्ही ऑप्शनल आहे, हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालूही शकता आणि नाही घातलं तरीही चालतं. आता हे परतून घेतल्यानंतर आता मी इथं उकड बनवत आहे. इथं उकडीसाठी एक कढई घेतलेला आहे. इथे मी जे जितका पीठ असतं तांदळाचं तितकंच पाणी आणि दुधाचं प्रमाण ठेवायचं. इथे मी दोन कप असं पिठासाठी एक कप पाणी आणि एक कप दूध वापरलेलं आहे. इथे मी तांदळाची पिठी करून घेतलेलं आहे. साधारण जे तुमच्याकडे राशनचे वगैरे तांदूळ असतात ना, थोडेसे धुवून रात्रभर पा फॅनच्या खाली वाळून घेऊन आणि गिरणीमध्ये बारीकसर दळून आणायचं. जितकं बारीक होता येईल तितकं बारीक दळून आणायचं, त्यामुळं ह्याला चिकटपणा येतो. इथं मी दोन कप असं घेतलेलं आहे. मेजरमेंट मेजरमेंटसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम बारीकसं दळलेलं आहे. आता इथं मी पिठामध्येच मीठ घातले चवीप्रमाणे, अगदी थोडंसं घालायचं, साधारण अर्धा चमच्यापेक्षाही कमी घालायचं मीठ. इथे मी दुधामध्ये ना पाव चमचा असं तूप घालणार आहे. खूप जास्त तूप घालायचं नाहीये, फक्त पाव चमचा, अर्ध्यापेक्षाही कम चमच्याने घालायचं.
अगदी चुटकीभर दोन बोटात जितका मावेल तितका साखर घालायचा. आता इथं दुधाला उकळी आल्यानंतर इथं तांदळाचं पीठ एकदम बारीक गॅस करून ठेवायचं आणि हे यामध्ये घालायचं आणि याला बारीक गॅस करून ठेवून एकदम छानसं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये उकड छान जमली तर मोदक एकदम परफेक्ट होतात. उकडीचे मोदकाला उकडच छान व्हायला पाहिजे. आता इथं मी छानपैकी मिक्स करून घेणार आहे. मी फर्स्ट टाइम बनवत आहे. नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा की माझं कशा पद्धतीनं बनलेलं आहे, जमलं आहे का नाही ते सुद्धा नक्की सांगा मला. फर्स्ट टाइम ट्राय केलं आहे आणि ह्याची चवसुद्धा फर्स्ट टाइम बघितलं आहे मी. फक्त मी मला एकदा ट्राय करायचं होतं आणि तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून मी ही रेसिपी बनवत आहे. आता ह्याला ना मिक्स करून घेतल्यानंतर सगळीकडनं गॅस बंद करायचा आणि झाकून ठेवायचं. साधारण दहा मिनटं असं झाकून ठेवायचं. दहा मिनटानंतर आता गॅसवरचे खले काढायचं. गॅस बंद करून दहा मिनटं ठेवायचं झाकण झाकून. आता दहा मिनटं झालेलं आहे. तुम्ही मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊ शकता. तुम्हाला जमत असलं तर कोणत्या तर एका ग्लास किंवा वाटीने ह्याला स्मॅश करून घेऊ शकता अशा पद्धतीने. हे सुद्धा नाही जमलं ना तुम्हाला थोडंसं थोडंसं चटका लागतो म्हणून ना मी इथं ओलं दस्ती करून घेतलंय. एक ओलं कपडा करून घ्यायचं, पाण्याचं वगैरे हात अजिबात नाही लावायचं. तुम्ही पाणीसुद्धा लावून घेऊन मऊ करू शकता. मी तर मी साध्या सोप्या पद्धतीने बघितलंय. एक कपडा घ्यायचा, त्याला ओलसर करून घ्यायचं, त्यानंतर या फडक्यामध्ये हे उकड घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीनं मळून घ्यायचं. त्यामुळे तुम्हाला चटकाही बसणार नाही आणि एकदम छानपैकी मळलं जाईल. खूप वेळ साधारण एक पाच ते दहा मिनटं असंच तुम्ही जितकं जास्त मळून घेता ना तितकं त्याच्यामध्ये ना चिकटपणा आणि चांगलं मळलं गेलं ना तरच मोदकचे पारी छान होतात आणि मोदक तुटतसुद्धा नाहीत. तुम्ही बघू शकता एकदम ह्याच्यामध्ये चिकटपणा आलेला आहे. अशाच पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं. आता यानंतर अगदी थोडंसं साधारण पाच ते सहा असं गोळे होय होयासारखं थोडंसं पीठ कडला काढून घ्यायचं. बाकीचं आहे ना कपड्यामध्ये झाकून किंवा त्याच्यामध्ये एका डब्यामध्ये झाकून ठेवायचं. थंड पण होत नाही आणि तसंच व्यवस्थित राहतं. थोडंसं कोमटपणा असलं तरच ना त्याला व्यवस्थित बनवता येतात. आता इथं मी दोन अंगठेमध्ये घेऊन बाकीचे दोन्ही हाताचे चार चार बोटं बाहेरच्या साईडला ठेवून आता ह्याला फिरवत सेंटर पासून सुरुवात करायची आणि थोडं थोडं करत ह्याला गोळ्याला पसरवत जायचं अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता क्लिअर दिसत आहे. अशाच पद्धतीने बनवून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं, कुठं जाड कुठं पातळ असं व्हायला नको.
तुम्हाला बघू शकता थोडंसुद्धा कुठं चिरा पडलेलं नाही आहे, ते एकदम उकड छानपैकी जमले आहे. आणि तुम्हाला कसं जमलं, माझ्यात काही हे कसं जमले ते सुद्धा तुम्हीच क सांगा मला. फर्स्ट टाईमच मी ट्राय करत आहे. अंगठा आणि अंगठ्या अंगठ्याच्या साईडचा बोट मधल्या साईडला घ्यायचं आणि त्याच्या बाजूचं तुम्ही बघू शकता तीन बोट्यानेच ब बनतं हे, ह्याची पारी अशाच पद्धतीनं बनवून घ्यायचं. कडेपत्तर असं चिमटा द्यायचा ह्याला. त्यानंतर ह्याच्यामध्ये सारण भरायचं. सारण भरल्यानंतर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि अशा पद्धतीने ह्याला बंद करून घ्यायचं. बघू शकता एकदम छानसं जमलं गेलंय. फर्स्ट ट्रायमध्येच मला जमलंय, नक्की तुम्हाला पण जमेल. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं आणि तुम्हाला कसं वाटतं ते सुद्धा कळवा. आता इथं मी सगळ्या पद्धतीचे सगळे मोदक करून घेतले. साधारण मला माझ्या इथं एकवीस असं मोदक झाले. त्यावरती दोन दोन हे काड्या केसरचे ठेवून घेतले आणि इथं एका पातेल्यामध्ये किंवा तुम्ही कोणतं स्टीमर असलं तर त्याच्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. इथं मी जाळीमधला तेल लावून घेऊन ठेवले आणि पंधरा मिनटं वाफ दिलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं वाफ दिलेले. तुम्ही बघू शकता एकदम चमकपणा सुद्धा आले आणि एकदम सुरेख दिसते. आता ह्याला ह्याच्यामध्ये चिकटपणा खूप आलेला आहे, त्यामुळं ना तुटत नाहीये. ह्यामध्ये तूप घालून खायचं एक नंबर असं लागतं. चला मग तुम्ही कधी बनवते गणपतीसाठी मोदक आणि खाते कसे? तुम्ही कधी कोणाला करून खाऊ घालायचं असेल तर नक्की नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर फर्स्ट टाईम जर करत असेल तर नक्की जमत जमत जमेल. मला सुद्धा मी ना चपाती वगैरे करत असते, जेव्हा पोळी रोजची पोळी करत असते ना तेव्हा थोडं थोडंसं ट्राय केलेलं होतं मोदकचे पाकळ्या बनवायसाठी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, नक्की जमेल आणि मला जमलंय का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चला मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.